मुकुंदनगर फकीरवाडी भागातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा दालनात कुत्रे सोडणार, माजी नगरसेवक शेख मुदस्सर. मुकुंदनगर व फकीरवाडी भागातील मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा मनपाने त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा सतरा जुलै रोजी मनपा आयुक्तांच्या दालनात कुत्रे सोडण्याचा इशारा माजी नगरसेवक शेख मुदस्सीर अहमद इसहाक व परिसरातील नागरिकांनी दिला आहे. मुकुंदनगर फकीरवाडी परिसरामध्ये मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या संदर्भात नगर मनपा प्रशासनाकडे अनेक वेळा तोंडी व लेखी तक्रार असतानाही अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. मोकाट कुत्र्यावर कारवाई व्हावी यासाठी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांच्या मार्गदर्शनाखाली मुकुंदनगर फकीरवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीने मनपा आयुक्त यांना नुकतेच निवेदन देण्यात आले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुकुंदनगर परिसरात विविध ठिकाणी मोकाट कुत्रे धुमाकूळ घालत असून सकाळच्या वेळी लहान मुले शाळेत जाताना त्यांच्यावर भुंकून हल्ला करतात. तसेच महिला व वृद्धांना सुद्धा या मोकाट कुत्र्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. मुकुंदनगर परिसरात विविध ठिकाणी नेहमीच कोणाला ना कोणाला तरी कुत्रा चावण्याची घटना घडत आहे. तरी मनपा प्रशासनाने या बाबीची गंभीर दखल घेऊन मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा येणाऱ्या गुरुवारी सतरा जुलै रोजी महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या दालनात कुत्रे सोडण्याचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक व नागरिकांनी निवेदनात म्हटले आहे.